आपण पाहत आहात edtv, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा हे ब्रीदवाक्य घेऊन लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 आली आहे. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हटले तर मतदारांमध्ये झालेली जनजागृती, विशेष करून तृतीयपंथीयांमध्ये. एका विशिष्ट पद्धतीने टाळी वाजवणाऱ्यांना आपण तृतीयपंथीय म्हणतो. अनेक वेळा घरगुती उत्सवामध्ये देखील यांना आपण टाळ्या वाजवण्यासाठी बोलवतो. निवडणूक हा तर देशाचा उत्सव आहे, तिथे तर टाळी वाजलीच पाहिजे. आणि म्हणूनच की काय, सन 2019च्या निवडणुकीच्या तुलनेत टाळी वाजवणाऱ्या म्हणजेच तृतीयपंथीयांच्या मतदानात चौपट वाढ झाली आहे. विश्वास नाही बसत, परंतु हे सत्य आहे. शासन करीत असलेल्या जनजागृतीचाच हा एक फायदा म्हणावा लागेल की आता तृतीयपंथीयांमध्ये देखील जनजागृती व्हायला लागली आहे आणि ते देखील हक्काचं मतदान करण्यासाठी पुढे सरसावले आहेत. कुठे आणि किती वाढले आहेत हे तृतीयपंथी, हे पाहण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com किंवा प्ले स्टोअरवरून आमचे edtv Jalna हे ॲप डाउनलोड करा.